Maharashtra शासनामार्फत GR निघाला होता, त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनावर आधारित जे महानाट्य आहे ते प्रत्येक जिल्ह्यात करण्याचा डिसिजन घेण्यात आले होते. त्या संदर्भात त्यानंतर काही जिल्ह्यात हे महानाट्य अगोदरच झालेले आहे. काही जिल्ह्यात जिथे नाही झाले होते, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हा होते, त्यापैकी अमरावतीसुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये होता. असे जिल्ह्यामध्ये आता महानाट्य होणार आहे. तो त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. आता अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवगर्जना महानाट्यचा नियोजन करण्यात येत आहे. याचा उद्देश हेच आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जे इतिहास आहे, त्यांचे जे कार्य आहे, त्या संदर्भात जनजागृती माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. विशेष करून जे आपले युवा पिढी आहे त्यांना माहिती असलं पाहिजे की काय इतिहास होता आणि त्याचा काय अर्थ आहे आणि त्याचा काय महत्त्व आहे, ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता त्यांच्या जीवनावर आधारित बरेच नाट्य आहे, प्रत्येक ठिकाणी होत राहतात, लेकिन जे शिवगर्जना महानाट्य आहे ते खूप मोठा महानाट्य आहे. ऐसे महानाट्य मेजर सिटीजमध्ये होत राहतात, लेकिन अमरावतीसारखे शहरामध्ये जनरली होत नाही. आता Maharashtra शासनामार्फत हे पुढाकार घेण्यात आला आहे की प्रत्येक जिल्ह्यात झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आता अमरावती जिल्ह्यात हे महानाट्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. म्हणून अमरावती जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की हे महानाट्य विनामूल्य आहे, सर्वांना यावा आणि ह्याच्या हे बघण्यात यावं. अशी संधी परत परत नागरिकांना मिळत नाही, विशेष करून अमरावतीसारखे जिल्ह्यामध्ये मिळत नाही. आता ही संधी मिळालेली आहे, तो सर्वांनी त्याचा लाभ घ्या. आता ह्याचा व्हेन्यू फायनल करण्यात आलेला आहे, सायन्स कोर ग्राउंड, और ह्याची तारीख 2 टेंटेटिव्ह तारीख आहे, त्यापैकी आपल्याला अजूनही फायनल करायचं आहे. एक आहे 24, 25, 26 आणि दुसरा आहे 7, 8, 9. ते हे 2 टेंटेटिव्ह फायनल करण्यात आलेली आहे, लेकिन दोनपैकी कोणती केली जाणार आहे ते अजूनही आज उद्यामध्ये फायनल केला जाणार आहे. लेकिन तुम्ही लोकांच्या मार्फत आपण नागरिकांना अगोदरच माहिती देतो, कारण की महासंस्कृती जेव्हा होतं तेव्हा तुम्ही लोकांची अशी इच्छा होती की अगोदरच लोकांना माहिती गेली पाहिजे, तो म्हणून आपण अगोदरच माहिती देत आहे. आता आपल्याला बरेच फॅक्टर्स बघावा लागते. आता जसे वादळचा सुद्धा सीझन आहे, ते वेदरसुद्धा आपल्याला पाहावं लागते की 3 दिवसाचा एक कार्यक्रम राहणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये आणि खूप मोठा कार्यक्रम आहे, ओपनमध्ये होतो, तो आपल्याला वेदरसुद्धा पाहावं लागते. तो ते सगळ्या फॅक्टर्स पाहून आपल्याला हे डेट्स फायनल करायचे आहे. तर 2 टेंटेटिव्ह डेट्स फायनल केली गेली आहे. आता ह्याची अजून जे डिटेल माहिती आहे, जे एजन्सीमार्फत हे महानाट्य होणार आहे, ते थोडक्यात याची माहिती देतो.